अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या, बिरसा फायटर्सची मागणी. गटविकास अधिकारी शहादा व तळोदा यांना बिरसा फायटर्सचे निवेदन. अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांचा पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा यांना देण्यात आले. शहादा येथे निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्रभुदत्तनगरचे अरुण पावरा, लोहाराचे सुरेश पवार, रामदास मुसळदे व तळोदा येथे निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, बिलीचा पडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले, तळोदा तालुका सचिव किसन वसावे, हाना पटले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यात अवकाळी पाऊस पडत आहे. दिनांक चार मे दोन हजार पंचवीस ते पंधरा मे ते बारा मे दोन हजार पंचवीस दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात विविध ठिकाणी अवकाळी पाऊस पडला आहे, पडत आहे. अवकाळी पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. जिथे जिथे शेती पिकाचे नुकसान झाले आहे तिथे पंचनामे करणे आवश्यक आहे. अवकाळी पावसामुळे धान्य भिजले आहे. गहू, मका, हरभरा, कांदा इत्यादी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळणे अत्यावश्यक आहे. तरी आपल्या तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाची पाहणी करून पंचनामे करण्यात यावेत व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा फायटर संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा अशा दोन ठिकाणी करण्यात आली आहे. India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.